नमस्कार, आता आपण आहोत मामा वरेरकर नाट्यगृह येथे आणि मामा वरेरकर नाट्यगृह इथे आपण आता पाहू शकतोय की राब अनंत शिवाजी देसाई टोपीवाला हायस्कूल मालवण, मालवणचं सुप्रसिद्ध हायस्कूल, सुप्रसिद्ध शाळा, सुप्रसिद्ध ज्ञान मंदिर जे महाराष्ट्र राज्यात, देशात आणि आता तर आपण म्हणूया ग्लोबलीसुद्धा पूर्णपणे आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा ज्याची ख्याती पसरलेली आहे, त्या शाळेचा जो आपला वितरण आणि जो पुरस्कार वितरण सत्कार समारंभ जो मानाचा असतो, ताम्रपट असतं किंवा मानपत्र असतं, त्याचा जो वार्षिक वितरण सोहळा होता तो आपल्याला संपन्न झाला आहे. आपल्यासोबत आता इथे शरद परुळेकर जे आपले अध्यक्ष आहेत संस्थेचे ते सुद्धा आहेत. तसेच जे आता आपण सत्कार मूर्ती की ज्यांना जे पुरस्कार मूर्ती आहेत त्याच्यापैकी आता इथे आहेत आनंद चव्हाण, त्यानंतर आहेत जे मानपत्राचे जे ज्यांना पुरस्कार मिळाला ते स्वतः इथे रमण पाटील आणि इथे ग्रुप कॅप्टन अमेय पंडित यांनासुद्धा जे वा वायुदलात आहेत त्यांनासुद्धा तो मिळालेला होता, पण ते आता इथे उपस्थित नाही आहेत कार्यबाहुल्यामुळे. आणि आता आपण प्रथम आनंद चव्हाण सर तुमच्याशी आम्ही बोलायला आवडेल की तुम्हाला जो हे ताम्रपट मिळालेला आहे, ताम्रपत्र मिळालेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हा ताम्रपट मिळाला म्हणजे सर्वात याचा अर्थ असा आहे की सगळ्या विद्यार्थ्यांचा सत्कार आहे. मी एक त्याचा विद्यार्थीच आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी आम्हाला शाळेत जी मदत केली, ज्यामुळे शाळेचा उत्कर्ष आज होला. माजी पूर्व म्हणजे ए एकोणीसशे अकरा बाजूचे स्टुडंटसुद्धा आम्हाला, म्हणजे स्टुडंट त्यांचे पेर मुलं की आमचे मग वडील आमच्या शाळेत होते, तुम्हाला आम्ही मदत करू इच्छितो, त्यामुळे ते नवीन नवीन सुविधा किंवा डेव डेव्हलपमेंट किंवा नवीन टेक्निक ह्या आम्ही शाळेत आज वापरू शकतो आहे. आणि त्या कारणाने मुलांचा दर्जा एक इंटरनॅशनल लेवल आणायचा विचार आहे. दर दिवशी तेच प्रयत्न चालू असतात की कसं काय करायचं, डिजिटलायझेशन म्हणा, हे म्हणा, व्हिज्युअल्स म्हणा, सगळ्या प्रकारच्या लॅब अप टू डेट करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये. आणि हे सगळं श्रेय आमच्या सगळ्या प्रेझेंट माजी विद्यार्थी यांनाच होतं.
आता हा जेव्हा तुम्ही मगाशी बघितलंय की आता जो उत्साह आहे या या पिढीबद्दल किंवा आता ही घडणाऱ्या पिढीबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ही सुद्धा काय डिजिटलायझेशनचा जो फायदा आहे त्यांना पुष्कळ आम्ही आता बघतोय की गेले पाच सहा वर्ष ही मुलंसुद्धा वरती वरती वा पुढे झालेली. आत मालवणात राहूनसुद्धा ती लोकं ह्या प्रकल्प क पुष्कळ प्रकल्प केले त्यांनी, पॉलिटेक्निकचा ॲडव्हान्टेज घेतात, पॉलिटेक्निकमध्ये काही शिक्षण घेतात, तिथून मग पो पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा इंजिनिअरिंगला पुढे जातात किंवा ह्याला. आता मा दोन वर्षापूर्वी आम्ही एक मुलीचा सत्कार केला, ती फूड टेक्नॉलॉजी, तिने आपल्या मालवणच्या पॉलिटेक्निकमधून डिप्लोमा केला होता, पण नंतर ती काही नोकरी केली, नंतर ती नागपूरला जाऊन तिने एम टेक केलं आणि आज तिने एक एक काय म्हणतो इन्व्हेंट केलेलं आहे ईस्ट फॉर बस, तिची वर्ल्ड पेटंट आहे.
And she moves by nothing less than business class all over the world.
खूप धन्यवाद. आता आपण जे मानपत्राचे मानकरी आहेत इथे आपल्यासोबत रमण पाटील, हे खूप मोठं नाव आहे. आपण वाटतं की समकालीन मोठं नाव असं सुद्धा म्हणता येईल की रमण पाटील सर. आता यात एक मुद्दाम सांगू इच्छितो की याच्यामध्ये जे दुसरे मानपत्राचे जे आपले सत्कार मूर्ती आहेत की पुरस्कार प्राप्त जे व्यक्ती आहेत ते अमेय पंडित आणि रमण पाटील हे दोन्हीही एकोणीसशे ब्याण्णवच्या सालचे ब्याण्णव सालचे टोपीवाला हायस्कूलचे विद्यार्थी. आणि हा जो योगायोग आहे तुम्ही मगाशी सांगितलं आहे त्या योगायोगाबद्दल आणि आता इथे तुम्हाला काय वाटतं एकंदर आणि मुलं बघताना सुद्धा काय वाटतं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे रावबहादूर अनंत शिवाजी देसाई टोपीवाला हायस्कूलमधून एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव या कालावधीत मी जे शिक्षण घेतलं, या शाळेचं एक ब्रीदवाक्य आहे, नने नही ज्ञानेन सदृश्यम पवित्रमिह विद्यते. हे ज्ञानासारखे पवित्र या जगात काहीच नाही. आणि खरंच हे ज्ञान एकोणीसशे अकरापासून आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना शाळेने दिलेलं आहे आणि हे ज्ञान दिल्यामुळे आज अनेक कर्तबगार विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अगदी जगभरात या शाळेने घडवलेले आहे. मला आज अभिमान वाटतो आणि मी खरंच या शाळेचा आयुष्यभर ऋणी राहीन की ज्या शाळेमध्ये शिकलो त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो. या हा या मानपत्रासाठी म्हणजे स्वर्गीय एस के पंत वालावलकर मानपत्रासाठी माझी निवड केलेल्या निवड समिती, मालवण एज्युकेशन सोसायटीचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय सचिव, तसेच रावबहादूर अनंत शिवाजी देसाई टोपीवाला हायस्कूलचे सर्व सन्माननीय शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचा मी मनापासून ऋणी आहे. विद्यार्थी वर्गांसाठी मी एवढंच सांगेन की पूर्ण जग आपल्या दे देशाकडे वेगळ्या नजरेने बघतं आहे. एक अर्थव्यवस्था आपण पाचव्या जगातली पार पाचवी अर्थव्यवस्था आहे, ती लवकर तिसरी आणि काही वर्षांनी पहिल्या अर्थव्यवस्थेकडे जायचं आहे. आज आपले भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाकडून आपण शतक महोत्सवाकडे वाटचाल करतो आहे. तसेच ही जी पिढी आजच्या शाळेमध्ये आहे ती या शतक महोत्सवाची साक्षीदार असणार आहे. त्यामुळे त्यांनी विद्यार्थी दशेत आता या शाळेकडून मिळणारं ज्ञान जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे ग्रहण करावं, स्वतःची स्वट ॲनालिसिस करावी आणि पर्यायाने आपल्या शाळेचं, या राज्याचं आणि या देशाचं नाव जगभरात उज्ज्वल करावं, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप धन्यवाद. स्वॉट अनालिसिसबद्दल त्यांनी जे सांगितलेलं स्ट्रेंथ, विकनेस, ऑपॉर्च्युनिटी, ट्रेट या या याविषयी आपण Aapli Sindhunagari News चॅनलवर रमण पाटील यांची खास विशेष परवानगी आणि त्यांचे वेळ घेऊन याविषयी आपण बोलू. जे सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला आहे लागू पडतं. आता इथे आपल्यासोबत आहेत ग्रुप कॅप्टन अमेय पंडित यांच्या आई आणि Aapli Sindhunagari News चॅनलच्या ज्या महत्त्वाच्या घटक सुद्धा आहेत आणि संपादक आहेत. ते तुम्हाला मला हे विचारू इच्छितो की आता हा या सोहळ्याबद्दल म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून आणि आपल्या माध्यमातून सुद्धा आहात, तर अशा वेळी तुम्ही मुलांना काय संदेश द्याल? म्हणजे हा सोहळा आता सगळं पाहिलं आपण, मान्यवरांचा विचारसुद्धा ऐकले, तर मुलांना काय, मुला मुलींना काय संदेश द्याल?
मुलामुलींना माझा हाच संदेश राहील की स्वतःचा विकास हा स्वतः करत असताना आजूबाजूला जे आपले घटक आहेत त्या विकासाला कारणीभूत होणारे, तर त्यांचासुद्धा त्यांच्याबद्दल कृतज्ञता भावसुद्धा ठेवला पाहिजे आणि हाच कृतज्ञता भाव पुढे त्यांना चांगले देशाचे नागरिक बनायला मदत करणारा आहे असं मला वाटतं. आजच्या या सोहळ्यासाठी मी मी स्वतः कृतज्ञ आहे.
धन्यवाद. आता आपल्यासोबत इथे ब- सचिव कामतसुद्धा आता आपल्यासोबत होते आणि आता आपण अ, जे अ, आपल्या संस्थेचे अध्यक्ष शरद परुळेकर सर, अ, शरद परुळेकर सर की हा हा सोहळा आता तुम्ही मु- मुद्दाम उल्लेखसुद्धा केला की मगाशी आपल्याकडे सूत्रसंचालनातून झालं की टोपीवाला हायस्कूलमध्ये एवढा मास आणि क्लास आहे, सगळं आहे की असे को- सोहळे महिन्याला एक आयोजित करावं लागेल अशी परिस्थिती. आणि ही जी क्रीम बॅच होती, आता जे आपण रमण पाटील आणि अ, ग्रुप कॅप्टन अमेय पंडित होती, ही क्रीम बॅचसुद्धा मानली जाते. तर एकूणच या पूर्ण सोहळ्याविषयी तुम्हाला आता काय वाटतं की आणि येणाऱ्या उपक्रमांविषयी काय सांगाल?
काय, आमची ही शाळा एकोणीसशे अकरा साली स्थापन झाली, म्हणजे आता जवळजवळ एकशे तेरा वर्ष, एकशे बारा वर्ष या शाळेला झाली. आता एकशे तेरा वर्ष आहे. ह्या शाळेतून किंवा संस्थेतून कितीतरी प्रथितयश माजी विद्यार्थी बाहेर पडले आणि आजसुद्धा या शाळेत मी असं म्हणेन की आमची शाळा ही सिंधुदुर्गातच नाही तर सिंधुदुर्गात बेस्ट आहेच, पण महाराष्ट्रातसुद्धा एक चांगली शाळा म्हणून आहे. आमच्याकडे इंग्लिश मीडियम आहे आणि मराठी मीडियम आहे. बेसिकली अनंत शिवाजी देसाई टोपीवाला हायस्कूल ही मराठी मीडियमची शाळा आणि आमची जी इंग्लिश मीडियम शाळा आहे त्याचं नाव आहे
Jai Ganesh.
Jai Ganesh English medium school. अर्थात त्यांच्या नर्सरीज पण आहेत, प्राथमिक शाळा पण आहेत. आमची इथली मराठी मीडियमची शाळा मोहनराव परुळेकर प्राथमिक शाळा म्हणून आहे आणि तिकडे सीताबाई घुरिये इंग्लिश मीडियम म्हणून प्रात नर्सरी आहे. तर आता ह्या शाळेतून दरवर्षी एवढी मुलं बाहेर पडत आहेत आणि आज कोकणातली मुलं असल्यामुळे अपॉर्च्युनिटीज चांगल्या असल्यामुळे ते फार पुढे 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 जात आहेत. तर त्या दृष्टीने आम्हाला असं वाटतं की आता आम्हाला मोठा प्रॉब्लेम असणार आहे ऑन हँड, म्हणजे कोणाला सिलेक्ट करायचं की मानपत्रासाठी किंवा ताम्रपटासाठी,
Problem of plenty.
Problem of plenty, आणि तो व्हावा, दिवसेदिवस वाढत जावा अशी माझी इच्छा आहे. पण आम्ही सगळ्या फील्डमध्ये मुलांना ट्रेन करायचा किंवा भाग घ्यायचा प्रयत्न करतो आहे. त्यांनी खेळ, वक्तृत्व, नाट्य, गायन, आम्ही आता प तबला क्लास चालू केला आहे, नंतर आम्ही डान्स क्लास चालू केला आहे, त्या काही टेबल टेनिस, बॅडमिंटन आणि बास्केटबॉल वगैरे असे खेळ आम्ही चालू केलेले आहेत. आणि सगळ्यांनी त्यात आमच्याकडे मोठं ग्राउंड आहे. आमचे म्हणजे आमच्या पूर्वजांनी म्हणजे आमचे जे ज्या संस्थापक होते त्यांची दृष्टी खरोखरच महान होतं. एवढं त्यांनी फोरसाईट होती की त्यांनी भरपूर आमच्याकडे जवळजवळ सतरा का अठरा एकर जागा आहे आणि ह्या जागेचा उपयोग करून आम्हाला सर्वांगीण विकास करायचा आहे मुलांचा. आणि आज परिस्थिती अशी आहे की प्रत्येक शाळेमध्ये आमच्याकडे डिमांड फार आहे. आमचं शाळेची मुलांची संख्या वाढत जाते आणि आम्ही त्याला कोपअप करू शकत नाही. कारण काय, एक क्लास संपूर्ण झाला की परत दुसरी डिव्हिजन चालू करायची म्हणजे परत बिल्डिंग आहे, हे आहे, ते आहे, ते हे सगळं करावं लागतं. परंतु फार डिमांड आहेत, फार आमच्यावर प्रेशर आहे. त्यामुळे मला वाटतं ह्या शाळेचं भवितव्य अतिशय चांगलं आहे आणि ही शाळा माझ्या मते one of the best schools in Sindhudurg district.
आता आपण या बाबतीत एक म्हणू शकतो, जेव्हा तुम्ही शाळेच्या क्षेत्रफळाचा जो जेव्हा आपल्या क्षेत्राचा विचार केला तेव्हा आपण मुद्दाम सांगू इच्छितो की जो नौसेना दिन झाला त्यावेळा म- सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी मालवणमध्ये जिथे उतरले ती जागा या संस्थेची आहे.
तिथे हां,
ती तिथे जे हेलिपॅड आहे ते जे- जिथे उतरले गेले, जिथे ते पहिला प- प- आपण पाऊल पडलं.
आमच्या ग्राउंडमध्ये त्यांनी तीन हेलिपॅड्स बांधली आणि तिकडून सगळं ते राजकोटात गेले, तो पुतळ्याचं उद्घाटन वगैरे केलं. ते मालवणला पंतप्रधानांची भेट झाल्यामुळे मालवणात बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत आणि आमच्या लोकांनासुद्धा एक तर टुरिझम वाढेल, प्लस शाळेच्या मुलांनासुद्धा त्याच्यामुळे चैतन्य, नवचैतन्य येईल असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद सर. आता इथे आपण बघू शकतो की कामतसुद्धा आहेत, अ, जे आपल्यासोबत सचिव आहेत अ, संस्थेचे. की आता तुम्ही एक महत्त्वाची गोष्ट कामत साहेब होतं की हा स जेव्हा सोहळा घडत असतो अ, त्यावेळी तुम्ही स्वतः एक मालवणात स्थानिक म्हणजे बा बाकीचे गो जे आहेत त्यापेक्षा तुम्ही एक स्थानिक ट्वें चोवीस गुणिले सात इथे मालवणात आहात, मालवणात विविध प्रगती पाहत असता, जडणघडण पाहत असता, घडामोडी पाहत असता. तुम्हाला या सोहळ्याबद्दल अ, काय वाटतंय तुम्हाला आणि तुम्ही तुमचा एक छोटासा संदेश काय द्याल?
मी म मालवण एज्युकेशन सोसायटीकडे दोन हजार तन तेरामध्ये कमिटीवर आलो. दोन हजार पंधरापासून सेक्रेटरी म्हणून काम करतो आहे. परंतु खूपच म मोठी जबाबदारी आहे, ती पार पाडताना खूप म्हणजे सगळ्यांचे साथ लाभते, त्याच्यामुळेच हे पार पाडू शकतो. निवड करताना, निकष काढताना काही काही वेळेला काही विद्यार्थी पाठी ठेवावे लागतात, काही पुढे घ्यावे लागतात. असं करून घेऊन हा सोहळा संपूर्ण पार पाडावा लागतो. प्रत्येकाकडे कामं नेमून दिलेली असतात, पण एक प्रकारचं टेन्शन असतं. संपूर्ण सोहळा व्यवस्थित पार पडावा आणि सगळं व्यवस्थित पार पडलं, शाळेचं नावलौकिक व्यवस्थित व्हावं, हे आटोकाट प्रयत्न सगळ्यांचे चालू असतात आणि त्याच्यातून सक्सेस होत.
खूप धन्यवाद. तर हा आता आपण जो सोहळा आता आपण पाहिला जो टोपीवाला हायस्कूलचा, अगदी साध्या भाषेत आपण म्हणायला गेलं तर ही टोपीवाला हायस्कूल म्हणजे काय आहे, तर टोपीवाला हायस्कूल म्हणजे एक ज्ञानगंगा आणि ज्ञान अवकाशातलं एक असं स्थानक म्हणता येईल की जे सर्वांगीण आहे, जे परिपूर्ण आहे, जिथे विपुलता आहे आणि ही वाढत जाणारी विपुलता असल्यामुळे त्याच्याकडे अतिशय वेगळ्या दृष्टीने पाहिलं जातं. आता आपण ज्या सगळ्या मान्यवरांशी बोललो, विविध विद्यार्थ्यांचे सुद्धा इथे सत्कार झाले आणि सगळ्यांना शुभेच्छा आणि सदिच्छासुद्धा दिल्या गेल्या. मालवणमधले सग सर्व स्तरातील मान्यवर, प्रतिष्ठित व्यक्ती तसेच नागरिकसुद्धा या सोहळ्याला उपस्थित होते. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.